एकदम पोटभरीचा आणि पौष्टिक असा हा नाश्ता रेसिपी आज आपण पाहणार आहे. ही आहे मिश्र डाळींची आप्पे रेसिपी. तर करूया रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला डाळी भिजवून घ्यायच्यात. तर हरभऱ्याची डाळ एक वाटी, तुरीची डाळ एक वाटी भरून आणि मुगाची डाळ एक वाटी भरून 4 ते 5 तास भिजत ठेवलेल्या. 2 पाण्याने परत स्वच्छ धुवून डाळी घेतले आणि आता आपण मिक्सरमधून या डाळी वाटून आणणार आहे. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या सर्व डाळी आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. सुरुवातीला मुगाची डाळ घालून घेतली, नंतर तुरीची डाळ घालून घेतली आणि आता हरभऱ्याची डाळ घालतो. आता आपण यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. नंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आणि 1 चमचा जिरे. पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे दही घालून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये अर्धी वाटी भरून पाणी घालून घेणार आहे आणि मिक्सरला एकदम बारीक असं हे मिश्रण वाटून आणायचे. तर तुम्हाला लसूण आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल, पण लसूण घातल्यावर आप्पे खूप छान चविष्ट लागतंय. मिक्सरचं भांड्याचं झाकण लावून हे छान असं फिरवून आणलेले. आता आपण आप्प्यासाठी लागणारे पोहे पण भिजवून घेणार आहे. अर्धी वाटी पोहे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. भरपूर पाणी घालून स्वच्छ असे पोहे धुवून घेऊन 10 मिनिट भिजायला ठेवून द्यायचे. तर हे आपण 10 मिनिट भिजायला ठेवूया. पोहे भिजतायत तोपर्यंत आप्प्यासाठी लागणारे कांदा आणि कोथिंबीर चिरून घेऊ. तर एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यावर पण कोथिंबीर अशीच बारीक चिरून घेऊया. तुम्हाला यामध्ये जर भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही गाजर, ढोबळी मिरची पण घालू शकताय, पण ही रेसिपी या पद्धतीने नक्की करून पहा. आता आपण मिक्सरमधून आणलेलं हे डाळींचं वाटण आहे ते काढून घेऊया. तर हे मिश्रण काढून घेतल्यानंतर यामध्ये कट केलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेतलेली. भिजवून ठेवलेले पोहे पण यामध्ये घालून घ्यायचे. अर्धीच वाटी पोहे होते यामध्ये घालून घ्यायचे. पोहे घातल्यामुळे याची चव पण छान लागते आणि पोहे आप्पे एकदम हलके व्हायला मदत होती. तर चवीनुसार मीठ घालून घेतलेले. एकदा छान हे मिश्रण चमच्याने मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. कलरसाठी ही मिरची पावडर वापरली. हिरवी मिरचीचा वापर केला आहे त्याच्यामुळे तिखट घालायचं नाही. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अर्धी वाटी पाणी घालून छान पीठ मिक्स करून घेतलेले. आता लागेल एवढंच पीठ काढून घ्यायचे आणि यामध्ये आपण पाव चमचा सोडा आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेले. सोड्याच्या जागी तुम्ही इनोचा पण वापर केला तरी चालेल. चमच्याने मिक्स करून घ्यायचे हे मिश्रण. जेवढं मिश्रण लागतंय त्यामध्ये सोडा घालून मग आप्पे बनवायचे. आता अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून थोडं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे पीठ तयार झाले. आप्पे करायला घेऊया आपण. आप्पे पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक चमचा भरून थोडं थोडं करून तेल घालून घ्यायचे. थोडीशी मोहरी घालून घेतलेली आणि आपण ह्यामध्ये हे आप्प्याचं मिश्रण घालून घेतो. खूप छान मऊ लुसलुशीत जाळीदार असे आप्पे तयार होत आहेत. इनो वापरायचा असेल तर अगदी अर्धा चमचा इनो पावडर वापरायची यामध्ये. नंतर आपण पीठ घालून घेतल्यानंतर मीडियम गॅसवर आप्पे पॅनवर झाकण ठेवून हे आप्पे छान तांबूस रंग येईपर्यंत शेकून घ्यायचे. वरून थोडंसं तेल घालून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनी हे आप्पे या पद्धतीने पलटून शेकून घ्यायचे. दोन्ही बाजूनी छान तांबूस रंग येईपर्यंत शेकून घ्यायचे. रव्याच्या आप्प्यांपेक्षा या आप्प्यांना थोडा वेळ जास्त वेळ लागतो, कारण आप्पे आतून कच्चे राहू नयेत यासाठी छान असं या पद्धतीने तांबूस होईपर्यंत शेकून घ्यायचे. तर खूप छान रंग पण आलेला आहे आणि चव पण खूप छान अप्रतिम अशी चव येते. तर हे आप्पे तयार झालेले पण एका स्टीलच्या ताटात काढून घेतोय.
तर हे तयार झालेले आहेत आप्पे, तुम्ही पाहू शकताय खूप छान रंग येतो आणि चव पण खूप छान होती. झटपट असा पोटभरीचा नाश्ता रेसिपी तयार होती. मुलांना डब्यात वगैरे पण तुम्हाला देता येईल अशी ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेली आहे. तर अशी ही झटपट तयार होणारी मिश्र डाळींच्या आप्पेची रेसिपी नक्की करून पहा. हे आप्पे सॉसबरोबर पण खूप छान चविष्ट लागतात, नाहीतर ही इडली आणि डोशाची चटणी करतो त्या चटणीबरोबर पण छान लागतात. आता एक तुम्हाला हा कट करून दाखवते. तर खूप एकदम मऊसूद जाळीदार असे आप्पे तयार होत आहेत. ही रेसिपी नक्की या पद्धतीने करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.